इस्लामपूरात शिवजयंती उत्साहात,शिवसंविधान रॅलीचे शहरात सर्वत्र स्वागत. पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना भारतीय संविधानाचा जय जयकार संपूर्ण इस्लामपुरात ऐकू येत होता. इस्लामपूर येथील आंबेडकर नाका परिसरामध्ये शिवसंविधान शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते आणि संविधान जागर अभियान यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी कोल्हापूर येथून छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जन्मस्थळावरून शिवसंविधान ज्योत आणण्यात आली होती. अजित हवलदार, सुहास पाटील, अमोल कांबळे, विशाल धस यांनी त्यात पुढाकार घेतला होता. त्यानंतर शिवज्योत आणि संविधान प्रास्ताविका सोबत घेत पारंपरिक वाद्ये वाजवत उरुण परिसरातील गल्लोगल्ली फिरत ही प्रभात फेरी काढण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते, शिवप्रेमी, संविधानप्रेमी, शिक्षक, प्राध्यापक, वकील, डॉक्टर यांसह विविध क्षेत्रातील लोक यात सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, ना जातीचे ना धर्माचे, शिवाजी राजे रयतेचे, भारतीय संविधानाचा विजय असो, लोकशाहीचा विजय असो, यासह महापुरुषांच्या जयघोषाने शहर आणि परिसर दुमदुमून गेले होते. संपूर्ण उरुण परिसरासह शहरात उत्साहाचे सणाचे वातावरण होते. सकाळी अगोदर कोल्हापूर येथून शिवज्योत आणण्यात आली होती. प्रभात फेरीचा शेवट आंबेडकर नाका परिसरामधील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ झाला. यावेळी प्राचार्य विश्वास सायनाकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यावेळी शिवरायांच्या घोषणेने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी संविधान प्रास्ताविकेचे वाचन श्री सचिन कांबळे व चंद्रशेखर क्षीरसागर यांनी केले. श्री गजानन पाटील यांनी सर्वांना शिवशपथ दिली. शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्माचे नायक होते, राजे होते.
अभिवादन असेल. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यांच्या सैन्यामध्ये सर्व जाती धर्मातील लोकांचा समावेश होता. स्त्रियांना सन्मान देणारे राजे हे शेतकऱ्यांना तितकेच जपत होते.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
त्यामुळे न्यायाचे प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्रासह देशासह संपूर्ण जगामध्ये साजरी केली जाते, असे विश्वास सायनाकर म्हणाले.
मी आजच्या प्रमुख पाहुणे आपले प्राचार्य विश्वासराव सानाकर सर यांना आजचं पूजन त्यांच्या हस्ते संपन्न झालंय. त्यांना मी विनंती करते की त्यांनी थोडंसं आपल्याला मार्गदर्शन करावं.
पुढे गौरवोद्गार काढताना ते म्हणाले की भारतीय संविधानामध्ये शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रांचा थेट समावेश दिसून येतो. या शिवसंविधान रॅलीचे आणि शिवजयंती कार्यक्रमाचे नियोजन कॉम्रेड धनाजी गुरव, गजानन पाटील, शंकर महापुरे, बाळासाहेब कोळेकर, महेश परांजपे, शरद कांबळे, मानव गवंडी, बीजी पाटील, उमेश शेवाळे, चंद्रशेखर क्षीरसागर, सत्यजित जाधव, राजेश जोशी, प्राध्यापक शंकर माने, उमेश कुरुळकर, अजित हवलदार, मुकुंद कांबळे, प्राध्यापक मिलिंद खंदेलोटे, परांजपे यासह विविध सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी केले होते. या कार्यक्रमानंतर तहसील परिसरामध्ये असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला.